जाळून टाकता.
ब्रह्मपुरी शहरात
कास्तकारीसाठी नेतो.
नाही देते मी.
बाजारात समितीच्या आवारात बैल
खोकला लवकर, खोकला का
आम्ही कास्तकारीसाठी नेतो.
बाजार भरवण्यात येते. त्यामुळे आजूबाजूच्या
खोकला लवकर.
दोन दोन दोन
परिसरातील शेतकरी व नागरिक आपल्या शेत हंगामासाठी
दोनशे रुपये देतो ना काकाजी,
दोनशे नाही होत.
जनावरे घेऊन जात असतात.
होते ते
काही दोनशे होत नाही.
तसेच रविवारी बाजार समिती ब्रह्मपुरी
आधी काय काय सर आम्ही कोणते
पैसे नाही.
येथील बैल
आम्ही कमवून का
गरीब माणसं आम्ही,
बाजारामधून एका शेतकऱ्याने आपल्या
पगार का जमा का
गरीब माणसं आम्ही.
शेती कामासाठी दोन बैल विकत घेऊन
आम्ही का धंदा करू का आम्ही?
लावू का कामाला?
पिकअपने
काकाजी ऐकून घ्या सगळं सर.
कामाला लावू का?
आपल्या गावाकडे जाताना गांगलवाडी
तसं नाही आधी
नको लावा फोन घेऊन.
टी पॉईंट जवळ अर्बन बँकेचे कर्मचारी आपल्या वाहनासह
आधी लावलं तर आम्ही काही घेऊन नसे ऐकून घ्या सगळं सर.
नाही आहे
शेती कामासाठी बैल
कोणत्या गोष्टी नाही का
त्या समोर गोशाळा, गोशाळ्यात बैल उतरव.
घेऊन जाणाऱ्या पिकअप थांबवून पैशाची खुलेआम मागणी करतानाचा व्हिडिओ
काकाजी ऐकून घ्या ना सगळं सर.
गोशाळेत बैल उतरव आणि
सोशल
दोनशे रुपये जाऊ दे, जाऊ दे,
देऊन दे.
मीडियावर व्हायरल झालाय.
तो पिकअप
जाऊ दे, राहू दे.
जनता टाइम्स जटा
पिकअप लाव पोलीस स्टेशनला.
जा, नाही नाही, जाऊ जाऊ दे
टीव्ही
तसं नाही काकाजी कोणत्या गोष्टी
वापस पाठव.
चॅनलसाठी मयूर देवगळे, तालुका
नाही का कास्तकार माणसा त्रास नाही
कास्तकारीसाठी नेतो
जा
प्रतिनिधी, अमरा
करावा.
जा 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 जा.
ब्रह्मपुरी.
आता तरी नेऊन का कराल तुम्ही?
आम्ही, कास्तकारीसाठी नेतो
या डंग्यावर जाळून टाकता आणि चालले ढोरायले
नाही देते मी.
खोकला लवकर, खोकला का
उत्सवात पाटसव.
आम्ही, कास्तकारीसाठी नेतो.
खोकला लवकर.
दोन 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 दोन.
दोनशे रुपये देतो ना काकाजी, होते ते
दोनशे नाही होत त्याची.
काही दोनशे होत नाही.
नाही.
आधी काय काय सर आम्ही कोणते आम्ही कमवून का आम्ही का पगार का जमा का आम्ही
आपल्या ते पैसे नाही. गरीब माणसं आम्ही, गरीब माणसं आम्ही.
बोलाव का?
का धंदा करू का आम्ही?
लावू का कामाला?
काकाजी ऐकून घ्या सगळं सर.
कामाला लावू का?
तसं नाही आधी आधी लावलं तर आम्ही काही घेऊन नसे ऐकून घ्या सगळं सर.
नको लावा फोन घे.
नाही आहे भेव.
कोणत्या गोष्टी नाही का
त्या समोर गोशाळा, गोशाळेत बैल उतरव.
काकाजी ऐकून घ्या ना सगळं सर.
गोशाळेत बैल उतरव आणि
दोनशे रुपये. जाऊ दे, जाऊ दे,
देऊन दे.
तो पिकअप पिकअप लाव पोलीस स्टेशनला.
जाऊ दे, राहू दे. जा, नाही नाही, जाऊ जाऊ दे, वापस पाठव.
तसं नाही काकाजी कोणत्या गोष्टी नाही का कास्तकार माणसा त्रास नाही करावा.
कास्तकारीसाठी नेतो
जाऊ दे, जा जा जा.
आता तरी नेऊन का कराल तुम्ही?
आम्ही, काही धंदेवाले नाही दादा,
या डंग्यामध्ये चार बैल नेण्याची परवानगी आहे का?
आधी हो जी बरं काय एक दोन ठेवाल
थांब ना तू, थांब ना, दे
एक बैल
का
तू
नेण्याची परवानगी नाही
आधी
दोनशे दे.
आहे.
दोघं घेऊन बोल राहिले हो ठेवाल काका का
नाही, तसं नाही आहे.
घ्या जाऊ दे ना काकाजी होते ना आम्ही कोणतं का धंदेवाले येऊन का धंदेवाल्याचा माणूस घ्या हो माणूस.
धंदेवाले आम्ही, आम्ही कास्तकारीसाठी नेतो.
कसं?
दिसली पाहिजे मग गाडी तुमची बराबर.
हा,
एका दिवस अगर गाडी दिसेल ना खाटक्याच्या बैल नेताना मग सांगाल ना मग.
हो ठीक आहे ना, ठीक आहे.
मग सांगाल आम्हाला,
आधी ते तिथे दोन गाड्या
याच्यानंतर मग तुमचा कार्यक्रम दिसला नाही पाहिजे.
मग नंतर बोलाल.
हो ठीक आहे.
त्याच्या गाडीचं नुकसान होते महत्वाचा म्हणजे तुमचा त्या जाऊ द्या.
माझ्या गाडीचं नुकसान ना होत, माझ्या गाडीचं
आमचा काय नुकसान आहे जी? आमचं काय नुकसान आहे
नुकसान होत.
नुकसान अजिबात नाही होत.
धंदेवाले नाही
हं?
माझ्या गाडीचं अजिबात नुकसान नाही होत.
कोणाची गाडी होत?
बाजी, आम्ही धंदेवाले नाही.
माझी स्वतःची हो नाही होत.
तुझी नुकसान नाही होत.
जाऊ दे ना अजून तेवढा खावा ना
नाही नाही ना, मी ते म्हणतात ना स्वतःची एवढं नुकसान नाही करत मी.
ठाण्यातून सोडवू शकतेस का गाडी तू?
हा, अजी माझी ठाण्यामध्ये गाडी लागायची नाही,
ते राग होईल तेवढा
नाही लागत.
नाही लागत.
जिद नको,
इमानदारी नाही, इमानदारी सांगतो.
राग होईल काकाजी.
जिद नको करू तू.
नाही नाही, इमानदारी सांगतो तुम्हाला.
राहू द्या.
एवढ्याले ट्रक लागले.
का काकाजी नाही का समज म्हणजे काही
ट्रॅफिक वाले आहेत नाही का, ट्रॅफिक वाले
नाही नाही, एवढे ट्रक
होतं का
पाहते.
लागले.
नाही, ट्रॅफिक थांब ना, ट्रॅफिक वाले आहेत ना, ट्रॅफिक वाल्याला सगळं जा करतो मी, सगळंच काढतो ना, व्हिडिओ बनवतो ना, मजाक थोडी हो.
काका तुम्ही सांगा समज म्हणजे काही होतं का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.